पुणे पिंपरी किमान दर 1300. शेतकरी मित्रांनो नमस्कार.
सोलापूरमधनं सोलापूरच्या मार्केट यार्डमध्ये कांद्याच्या दरात वाढ झाली आहे. 8 ते 10 रुपयांवर प्रति किलो असलेला कांदा आता 25 रुपये प्रति किलोवर गेलाय. तर कांद्याच्या दरामध्ये वाढ झाल्यानं शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल असं मत या ठिकाणच्या व्यापाऱ्यांनी व्यक्त केलंय. तर
कोल्हापूर आवक 2700, किमान दर 700 रुपये, कमाल दर 2700, सर्वसाधारण दर 1700. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. बाजार समिती घेतली आहे. छत्रपती संभाजीनगर आवक 1000, किमान दर 700, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1350 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक 10,000, किमान दर 1600, कमाल दर 2500, सर्वसाधारण दर 2000. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. जळगाव आवक 1000, किमान दर 550 रुपये, कमाल दर 2800, सर्वसाधारण दर 1600. शेतकरी मित्रांनो, रोजचे कांदा बाजार भाव व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन व रोजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा. साक्री लाल कांदा आवक 30,000, किमान दर 1425, कमाल दर 2400, सर्वसाधारण दर 2100. अमरावती भाजीपाला किमान दर 700, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1350. पुढे पुणे पिंपरी आवक 12, किमान दर 1300, कमाल दर 2700, सर्वसाधारण दर 2000. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा रोजच्या बाजारभावासाठी. पुढे येवला अंदरसूल आवक 600, किमान दर 500, कमाल दर 2150, सर्वसाधारण दर 1850. यापुढे लासलगाव उन्हाळी कांदा आवक 9200, किमान दर 710, कमाल दर 2300, सर्वसाधारण दर 2130. मालेगाव आवक 9000, किमान दर 600, कमाल दर 2300, सर्वसाधारण दर 1900. पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.